प्रश्न पहिला, भारतीय राज्यघटनेच्या टिंबटिंब कायद्यानुसार राष्ट्रपतींना काढून टाकता येते. तर याचे योग्य उत्तर अनुच्छेद 61. संसदेच्या वरिष्ठ सभागृहात टिंबटिंब जागा आहेत. तर याचे योग्य उत्तर आहे 250. 250. भारतात सुमारे 95% परकीय व्यापार कशाच्या माध्यमातून होतो? तर याचे योग्य उत्तर आहे सागरी मार्ग. घटना समितीची स्वीकृत निशाणी खालीलपैकी कोणती होती? सिंह, हत्ती, गरुड आणि घोडा. तर याची निशाणी होती हत्ती. ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या अवस्थेत असतो? तर याचे योग्य उत्तर आहे स्थायू. स्थायू अवस्थेत ध्वनीचा वेग सर्वाधिक असतो. निळा सावळा झरा वाहत आहे विशेषण काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे निळा सावळा. निळा सावळा. अकोला जिल्ह्यात खालीलपैकी कोणते कृषी संशोधन केंद्र आहे? खूप IMP प्रश्न आहे हा. तर याचे योग्य उत्तर आहे कापूस. मृदा योजनेअंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज दिले जाऊ शकते? जास्तीत जास्त किती कर्ज दिले जाऊ शकते? तर 10 लाखांपर्यंत कर्ज दिले जाऊ शकते. लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन राष्ट्रपतीने बोलावल्यास त्यांचे अध्यक्षपद कोण भूषवतात? तर याचे योग्य उत्तर लोकसभेचे सभापती. महाराष्ट्रात कापूस उत्पादनासाठी कोणता विभाग अग्रेसर आहे? तर विदर्भ आणि मराठवाडा हा विभाग कापूस उत्पादनासाठी अग्रेसर आहे. एखादे विधेयक राष्ट्रपतीने मंजुरी देण्यास टाळले असेल तर अशावेळी राष्ट्रपती आपला टिंबटिंब वापरत असतो. तर नकाराधिकार वापरत असतो. राज्यातील सर्व विद्यापीठांचा कुलपती जबाबदारी कोण निभावतो? कुलपती कोण असतो? तर राज्यपाल असतो. परराष्ट्र धोरण हे कुठल्या यादीत किंवा सूचीत समाविष्ट केलेले आहे किंवा समाविष्ट आहे? तर केंद्रीय सूचीमध्ये समाविष्ट आहे परराष्ट्र धोरण. ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाजासाठी कोण जबाबदार असतो? ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामकाजासाठी ग्रामसेवक जबाबदार असतो. महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? तर दगडी कोळशाचा वापर औष्णिक विद्युत ऊर्जा बनवण्यासाठी केला जातो.
भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हटले जाते? तर ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला ग्रामपंचायत म्हटले जाते. राष्ट्रपती लोकसभेकरिता कोणत्या समाजाच्या दोन सदस्यांची नेमणूक करतात? कोणत्या करतात? तर अँग्लो इंडियन या दोन समाजाच्या सदस्यांची नेमणूक करतात. जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती कोणती असते? तर स्थायी समिती ही महत्त्वाची असते. आंतरराष्ट्रीय खारफुटी परिसंस्था संवर्धन दिन म्हणून दरवर्षी कोणता दिवस साजरा केला जातो? तर 26 जुलै हा संवर्धन दिन म्हणून साजरा केला जातो. कोणते शहर कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहे? तर मित्रांनो, नरसोबाची वाडी ही कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहे. कोणता दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो? तर संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून 24 ऑक्टोबर हा दिवस साजरा केला जातो. 2034मध्ये फिफा विश्वचषक कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर फिफा विश्वचषक सौदी अरेबियामध्ये आयोजित केला जाणार आहे. आगरतळा अखौरा रेल्वे प्रकल्प भारत आणि कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर भारत आणि बांगलादेश या दोन देशांशी संबंधित प्रकल्प आहे. तहसीलदार हे कोणावर देखरेख ठेवण्याचे कार्य करतात? तर तहसीलदार तलाठी यावर देखरेख ठेवण्याचे कार्य करतात. कोणत्या फळपिकासाठी दाब कलमाचा वापर करतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. पेरू या फळपिकासाठी दाब कलमाचा वापर केला जातो. अबुवा आवास योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. अबुवा आवास योजना झारखंड राज्याशी संबंधित आहे. म्यानमारच्या समाज जीवनावर कोणत्या धर्माचा प्रभाव आहे? म्यानमारचं जे समाज जीवन आहे त्या जीवनावर कोणत्या धर्माचा प्रभाव आहे? तर बौद्ध धर्माचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी कोल्हापुरात कोणत्या सुधारणा घडवून आणल्या? शाहू महाराजांनी अस्पृश्यता व जातीभेद निवारण या सुधारणा घडवून आणल्या होत्या. निष्काम कर्ममठाचे उद्दिष्ट काय होते? काय उद्दिष्ट होते निष्काम कर्ममठाचे? तर स्त्रियांची सेवा करणे हे निष्काम कर्ममठाचे उद्दिष्ट होते.
शिखांचे गुरु टिंबटिंब यांच्या काळात सुवर्ण मंदिराची उभारणी करण्यात आली. हा प्रश्न खूप वेळा परीक्षेला आलेला आहे. तर गुरु रामदास यांच्या काळात सुवर्ण मंदिराची उभारणी करण्यात आली होती. पाण्याची घनता टिंबटिंब तापमानाला सर्वोत्तम असते, म्हणजे उच्चतम असते. तर 4 डिग्री सेल्सिअसला पाण्याची घनता उच्चतम असते. मधुबनी चित्रकला प्रकार कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? मधुबनी चित्रकला प्रकार बिहार राज्यात प्रसिद्ध आहे. बिहार राज्यात मधुबनी प्रसिद्ध आहे. खालीलपैकी कोणती आंतरराष्ट्रीय संस्था जागतिक व्यापाराचे नियमन करते? कोणती संस्था जागतिक व्यापाराचे नियमन करते? तर WTO ही संस्था नियमन करते. भारतातील पहिल्या स्टील रोडचे उद्घाटन कोठे झाले आहे? गुजरात, मध्य प्रदेश, गोवा, महाराष्ट्र. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे. अशाच वेगवेगळ्या प्रश्नांची माहिती मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन व्हा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन वेगवेगळी माहिती चॅनलवर प्रदर्शित केली जाते, त्यामुळे या प्रश्नांचा तुम्ही फायदा घ्या आणि अशाच प्रश्नांचा सराव करण्यासाठी टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा, Sankalp Vardicha. तर या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.